नमस्कार, मी नम्रता, Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. नवी मुंबईतील भाजपचे नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेण्यासंबंधी वक्तव्य केल्यानंतर भाजप आणि शिवसेना शीतयुद्ध सुरू झालंय. या दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये शह काट शहाचे राजकारण सुरू असतानाच गणेश नाईक यांच्या जनता दरबाराचा मुहूर्त अखेर ठरलाय. येत्या सोमवारी म्हणजे चोवीस फेब्रुवारी रोजी ठाण्यातील खारकरआळी भागातील एका हॉलमध्ये हा जनता दरबार होणार आहे. बालेकिल्ल्यात होणाऱ्या या जनता दरबाराचे बॅनर शहरभर झळकू लागल्याने शिवसेनेत अस्वस्थता पसरली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे शहर हे ओळखले जाते. शिवसेनेतील फुटीनंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी तेच ठाणेदार असल्याचं दाखवून दिलं होतं. याच बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्याची घोषणा मंत्री गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी कोपरीतील कार्यक्रमांदरम्यान केली होती. त्यावर शिवसेना नेत्यांनी प्रतिक्रियाही व्यक्त केल्या होत्या. त्यानंतर नाईक यांनी आणखीन एक विधान केले होते. ठाणे हे आपले सर्वांचं असल्याचं सांगत या शहरातील अडीअडचणी सोडवण्यासाठी गरज पडली तर अधिकाऱ्यांची बैठक घेऊ असं विधान नाईक यांनी ठाण्यातील माघी गणेशोत्सव दर्शनादरम्यानही केलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर आता येत्या चोवीस फेब्रुवारीला ठाण्यात नाईकांचा जनता दरबार भरणार आहे.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे तसेच भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी महिला मोर्चाच्या ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील यांच्या माध्यमातून ठाण्यातील खारीगाव परिसरात नमो चषक दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार व रविवार दोन दिवस ही क्रिकेट स्पर्धा खारीगाव मफतलाल मैदान येथे मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत एकूण सोळा संघांनी सहभाग घेतला होता. माजी महापौर अशोक भोईर यांच्या शुभहस्ते या क्रिकेट स्पर्धेचा शुभारंभ शनिवारी पार पडला. भाजपाच्या ओबीसी महिला मोर्चा ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील यांच्या माध्यमातून सातत्यानं विविध उपक्रम राबवले जातात. खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे या उद्देशाने या नमो चषक दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आले होते. एकूण सोळा संघामधून अंतिम सामन्यात समराया ग्रुप खारीगाव आणि न्यू जरीमरी ठाणे यांच्यात सामना रंगला. या सामन्यात समराया ग्रुप खारीगाव या संघाने नमो चषक दोन हजार पंचवीसचा किताब पटकावला, तर न्यू जरीमरी ठाणे हा संघ उपविजेता ठरला. समराया ग्रुप खारीगाव या संघाला पन्नास हजार रुपये रोख पारितोषिक तसेच नमो चषकची भव्य ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलंय. तर न्यू जरीमरी ठाणे संघाला द्वितीय पारितोषिक पंचवीस हजार रुपये रोख रक्कम व सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. या क्रिकेट सामन्याला आमदार निरंजन डावखरे, आमदार संजय केळकर, भाजपाचे ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, माजी महापौर अशोक भोईर, माजी नगरसेविका मृणाल पेंडसे, राकेश कटारिया तसेच इतर मान्यवर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचा सन्मान आयोजक व भाजपाच्या ओबीसी महिला मोर्चा ठाणे शहर सरचिटणीस उषा पाटील यांनी केला. या स्पर्धेसाठी I group Kharigaon यांचे विशेष सहकार्य लाभले, तर आयोजक उषा पाटील यांनी सर्वांचे विशेष आभार मानले आहेत.
आज या ठिकाणी आमच्या ओबीसी मोर्चाच्या सरचिटणीस आणि खारेगावच्या आमच्या धडाडीच्या कार्यकर्त्या उषाताई पाटील यांच्या पुढाकाराने या ठिकाणी नमो चषकचं आयोजन केलंय. मागल्या वर्षी तर सबंध शहरभर नमो चषकचे निरनिराळ्या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. शेवटी जे तरुण खेळाडू आहेत, निरनिराळ्या खेळांचे असतील, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना पाठबळ देणं त्या स्पर्धांमधनंच होतं. आणि हे काम जे आहे ते आज या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करून या ठिकाणी झालेलं आहे. फार उत्साहामध्ये हे स्पर्धा चालू आहेत आणि यातूनच तरुणांना प्रोत्साहन मिळत असतं आणि भारतीय जनता पार्टी हे काम जे आहे ते सातत्याने या ठाणे शहरामध्ये करत असते.
नमो चषक दोन हजार पंचवीस यंदाचं हे दुसरं वर्ष आहे आणि या स्पर्धेचं आयोजक आमच्या ओबीसी मोर्चाचे सचिव उषा पाटील यांनी या ठिकाणी या मफतलालच्या मैदानामध्ये एक चांगलं नियोजन या स्पर्धेचं केलंय. कालपासून ही स्पर्धा चालू झाली आहे आणि आता फायनल राऊंड चालू आहे. एकूण सोळा संघ या ठिकाणी आले होते आणि क्रिकेटमध्ये खेळत असलेल्या खेळाडूंना एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम उषा पाटील यांनी केलंय आणि त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतोय. एक चांगलं नियोजन या ठिकाणी नमो चषकच्या माध्यमातून केलेल्या उषा पाटील आणि सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
नमस्कार. खारेगाव इथे मफतलाल मैदान इथे आमच्या सहकारी उषाताई पाटील यांनी नमो चषक या क्रिकेट सामन्यांचं आयोजन गेल्या दोन दिवसापासून इथे केलेलं आहे. आणि आजकालच्या या धावपळीच्या जीवनामध्ये असेल किंवा या मोबाईलच्या जगामध्ये मैदानी खेळांना प्रोत्साहन देणं हे आपल्या प्रत्येकाचं काम आणि जबाबदारी आहे. तर उषाताई पाटील यांनी अतिशय उत्तम असं इथे आयोजन केलेलं आहे. यांच्या टीमने दोन दिवस अतिशय परिश्रम घेतलेले आहेत आणि अनेक क्रिकेट टीमचा अतिशय उत्तम असा प्रतिसाद या नमो चषकला मिळालेला आहे. सोळा टीमनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे, सेमीफायनल आणि आता फायनल होणार आहे संध्याकाळी. आणि तुम्ही बघाल तर अतिशय उत्साहाने सगळे तरुण या क्रिकेट मॅचेसमध्ये सहभागी झालेले आहेत. तर अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल मी उषाताई पाटील आणि त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करते आणि येणाऱ्या काळामध्येही त्यांनी असे अनेक चांगले उपक्रम राबवावेत हीच माझी सदिच्छा. धन्यवाद.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत.
घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या पुण्यतिथीनिमित्त लहुजी शक्तिसेना ठाणे जिल्हा आयोजित महत्त्वपूर्ण बैठक व पदनियुक्तीचा कार्यक्रम ठाणे शहर अध्यक्ष सुधाकर शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली ठाण्यातील कोपरी शांतीनगर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाचनालय येथे पार पडला. या कार्यक्रमाला लहुजी शक्तिसेना ठाणे शहर अध्यक्ष सुधाकर शिरसाट, लहुजी शक्तिसेना ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष सगट, मुंबई प्रदेशाध्यक्ष सोशल मीडिया अजय मोरे उपस्थित होते. येत्या एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे शहरात लहुजी शक्तिसेना महाराष्ट्र राज्य आयोजित मातंग समाज महाअधिवेशन पार पडणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा ही यावेळी पार पडणार आहे. पुण्यातील दक्षभुजा गणपती मैदान सहकार नगर या ठिकाणी हे महाअधिवेशन पार पडणार असून मोठ्या संख्येने उपस्थित राहून मातंग समाजाची एकजुटीची ताकद दाखवून द्यावी असं आवाहन यावेळी करण्यात आलंय. या प्रसंगी पदनियुक्त कार्यक्रम सोहळा पार पडलाय. लहुजी शक्तिसेनेचे संस्थापक अध्यक्ष लहुश्री विष्णुभाऊ कसबे यांच्या आदेशाने व ठाणे जिल्हा अध्यक्ष संतोष सगट यांच्या हस्ते लहुजी शक्तिसेना महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षपदी मीनाक्षी शिरसाट, लहुजी शक्तिसेना ठाणे शहर महिला अध्यक्षपदी सुवर्णा देडे, लहुजी शक्तिसेना ठाणे शहर महिला उपाध्यक्षपदी संगीता राठोड, लहुजी शक्तिसेना शांतीनगर महिला शाखा अध्यक्षपदी अश्विनी बोराडे, शांतीनगर महिला शाखा उपाध्यक्षपदी राजश्री साबळे, शाखा सचिवपदी कमल शिरसाट, शाखा सहसचिवपदी दीपाली उकरडे, शाखा कोषाध्यक्षपदी रुक्मिणी जाधव, शाखा उपकोषाध्यक्षपदी सुरेखा नाईक नवरे, शाखा खजिनदारपदी खुशाली शिरसाट, सहखजिनदारपदी निशा बोराडे, शांतीनगर शाखा अध्यक्षपदी खंडूबाबा सगट, शाखा उपाध्यक्षपदी अनिल डोलारे, शाखा युवा अध्यक्षपदी सोहम डोलारे, शाखा युवा उपाध्यक्षपदी आकाश नाईक नवरे, शाखा कोषाध्यक्षपदी आनंदा कांबळे, शाखा उपकोषाध्यक्षपदी अनुषा साबळे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येने मातंग समाज उपस्थित होता.
लहुजी शक्ती सेनेचा, लहुजी शक्ती सेनेचा, आद्य क्रांती लहुजी वस्ताद सावेंचा, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, संत सेवालाल महाराजांचा. एक मार्च रोजी होणाऱ्या महा मातंग समाज महाअधिवेशनानिमित्त आज ठाणे जिल्ह्यातर्फे ठाणे जिल्ह्याचे लहुजी शक्ती सेनेचे ठाणा जिल्हा अध्यक्ष संतोष भाऊ सगट यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तातडीची आढावा बैठक लावली आहे. येणाऱ्या अधिवेशनाचे नियोजन करण्यासाठी ही तातडीची बैठक लावलेली आहे आणि त्याच बैठकीमध्ये लहुजी शक्ती सेनेचे ठाणा जिल्ह्याचे अध्यक्ष संतोष भाऊ सगट यांच्या आदेशाने ठाणे जिल्ह्याची आज नियुक्ती पण आम्ही केलेली आहे. जय लहुजी, जय जय लहुजी, लहुजी शक्ती सेनेचा.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.